नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या मंडपात असतो. डॅडी त्याला म्हणतात की जावई बापू, तुमची काही हरकत नसेल तर या चुकीची शिक्षा आम्हीच प्रायश्चित्त करतो. ह्या मुलीचं लग्न आमच्यामुळे मोडलं, कारण आम्ही तिच्यासाठी चांगला मुलगा शोधून नाही आणू शकलो. या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून मी आमचं लग्न आमच्या चिरंजीवांशी करायचं ठरवले. अर्थात तुमची काही हरकत नसेल तर हे लग्न होऊन जाऊ द्या. सूर्या म्हणतो की अहो डॅडी, पण शत्रूचं काय? तेव्हा डॅडी म्हणतात की तुम्ही शत्रूची काळजी करू नका, तो आमचा शब्द कधीच खाली पडू देणार नाही. तेव्हा सूर्या म्हणतो की डॅडी, तुम्हाला मी उगाच देव माणूस म्हणत नाही, तुमच्यामुळे तेजूचं लग्न वाचू शकतं. पण डॅडी, हे सगळं होण्याआधी मला तेजूशी काहीतरी बोलावं लागेल, तिच्याशी या लग्नाबद्दल बोलायला हवं, हा आयुष्यभराचा निर्णय आहे. गावकरी मंडळी बोलतात की जर डॅडी आपला मुलगा त्याचं लग्न तेजूशी करून दिलं तर तेजूचे तर पाचही बुटं तोपातच असतील, तिचं किती चांगलं होईल. ह्या शत्रूसाठी मुलींची रांगा लागल्यात आणि ही अशीच मोठ्या घरात जाते. सूर्याला एवढा विचार करायची काहीच गरज नाही आहे. सूर्या तिथून निघत असतो. इकडे तेजू रडत बसलेली असते, मोठ्या मोठ्याने रडत बसलेली असते. तिथे शत्रूच्या आया जातात. तेव्हा तो म्हणते, ते धनू म्हणते की अगं भेटले की नाही समीरराव? तेव्हा शत्रूच्या आया म्हणतात की त्या पाहुण्यांची वाट न बघितलेलीच बरं, ते भेटणार नाही आहेत. तेव्हा धनू राजू म्हणतात की आता आपल्या अक्काचं काय करायचं? तेव्हा त्या म्हणतात की आता तिचं नशीब तिच्याच हातात आहे. तेव्हा ते म्हणतात की काय करायचं म्हणजे इथं जर ती तिच्या हाताचं नशीब व्यवस्थित करू शकते, पण ते तिनं केलं तर. तेजू म्हणते की काय झालं? तेव्हा ते म्हणतात की बाहेर डॅडींनी त्यांच्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून शत्रूचं आणि तेजूचं लग्न ठरवलं. हे ऐकताच तेजूला खूप राग येतो. ती मोठ्या मोठ्याने रडायला लागते. तिला काय करावं काहीच कळत नाही. त्या दोन्ही आया तिला सांत्वन करायचा प्रयत्न करत असतात, पण तेजूला शत्रूशी लग्न काही केल्या मान्य नसतं, म्हणून ती तिथे रडत बसलेली असते. सगळ्या बहिणींना त्या दोघी आया मिळून बाहेर पाठवतात. तेव्हा ते म्हणतात की अगं तेजू, आम्ही इथं आलोय ते तुझं लग्न शत्रूशी व्हावं म्हणून नाही, तर तुझं लग्न त्याच्याशी होऊ नये म्हणून. तू त्याच्याशी लग्नाला होकार देऊ नकोस. थोड्याच वेळात सूर्या इथे येईल आणि तुला शत्रूच्या लग्नाविषयी विचारेल, तेव्हा तू त्याला नाही म्हण. तुला परत त्या घरात यायचं नाही आहे. अगं तो शत्रू मुलगा नाही गं, राक्षस आहे राक्षस. तुझ्या आयुष्याचं तो कधीच चांगलं होऊ देणार नाही. तो माझा मुलगा आहे, आम्ही त्याला चांगलं ओळखतो, तो राक्षसापेक्षा सुद्धा खालच्या पातळीचा आहे आणि तुला त्या घरात येऊन कैद व्हायचं नाही आहे, तुला दुसरी शालन व्हायचं नाही आहे. तेजू, काहीही झालं तरी तू या लग्नाला कधीच होकार द्यायचा नाहीस. त्या तिला समजवतात. तेवढ्यात त्यांना डॅडींचा फोन येतो. डॅडींचा फोन आला म्हटल्यावर त्यांची दुसरी आई म्हणते की अक्का बाहेर चला, फोन येतो डॅडींचा, आपल्याला गेलं पाहिजे म्हणून त्या दोघी जातात. तेजू एकटीच आपल्या रूममध्ये रडत बसलेली असते. तिथे शत्रू येतो. शत्रू आल्यानंतर तेजू म्हणते की तू इथे काय करतोयस, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. हे बघितल्यावर शत्रू म्हणतो की अगं काय करतोयस म्हणजे, आता आपलं थोड्या वेळात लग्न आहे, आता तुझा भाऊ तुला विचारायला येईल तेव्हा फक्त तुला हो म्हणून सांगायचं आहे. तेजू म्हणते की हे असं कधीच होणं शक्य नाही, मी आता दादा आला की त्याला सगळं काही खरं सांगून टाकणार आहे, आता मी तुझ्या धमक्यांना भिणार नाही आहे. हे ऐकल्यावर शत्रू म्हणतो की तसं तर तू करू शकत नाहीस. तुला तुझ्या दादाला आणि तुझ्या घरादाराला वाचवायचं असेल तर तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. तेजू म्हणते की काय करायचं ते कर, मी आत्ताच जाऊन दादाला सांगते. असं म्हणून ती तिथून जातेच. एवढ्यात शत्रू फोन करतो. फोनवर तो बोलतो की आत्ताच्या आत्ता सगळ्या जगताप कुटुंबावर गोळ्या झाडा. तेजू माझी होऊ शकत नाही तर तेजू कोणाशीच होऊ शकत नाही. जर माझं चांगलं होऊ शकत नसेल तर जगताप कुटुंब फिसकटलेलंच चांगलं, हे तो धमक्या देत असतो. तेव्हा तेजू म्हणते की काय? शत्रू म्हणतो की हो, ह्या मंडपाच्या बाहेर मी माझी माणसं उभी केलेत बंदूक घेऊन, त्यांना शूट करायला जास्त वेळ लागणार नाही. तेजू तरीसुद्धा ती तिच्या मतावर ठाम असते की काहीही झालं तरी मी दादाला सगळं सांगणार शत्रूविषयी आणि लग्न मोडणार, म्हणून ती बाहेर जाते. इकडे सूर्या तेजूशी बोलायला चाललेला असतो तेव्हा त्याचा मामा त्याला अडवतो आणि म्हणतो की अरे सूर्या, डॅडींनी जो प्रस्ताव मांडलाय तो काही वाईट नाही आहे, आपल्या तेजूचं चांगलंच होईल ना, आणि तसंही ती तुझ्या मामाचीच मुलगी आहे, घरातच जाईल पोरगी, घरचंसुद्धा चांगलं आहे, तिचं झालं तर आयुष्याचं सोनंच होईल. सूर्या म्हणतो की हो, खरंच चांगलं होईल, पण काही झालं तरी तिचं लग्न आज होणं भाग आहे. तेवढा तात्या तिथून दारू पिऊन धडफडत आलेले असतात. त्यांना तिथे कळतं की आज तेजूचं लग्न होणार म्हणजे होणारच, असं ते दारूच्या नशेत बोलत असतात. त्यांची अवस्था बिघडते. तात्यांची अवस्था बिघडलेली बघून सूर्याला खूप टेन्शन येतं. तेव्हा सूर्या म्हणतो की आज काही झालं तरी तेजूचं लग्न व्हायलाच हवं, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, तेजूचं लग्नच होणार म्हणजे होणारच. आज शत्रूशी झालं नाही तर कोणाशी सुद्धा झालं पाहिजे, नाही तर आज तर एक तेजूची इथून वरात उठेल, नाही तर माझी लास्टची अंतिम यात्रा उठेल. हे तेजू ऐकते. तेजूला सूर्यापेक्षा काहीच महत्त्वाचं नसतं, त्यामुळे ती जेव्हा हे सूर्याच्या तोंडून ऐकते ती स्वतःच लग्नाला होकार देण्यासाठी सूर्याकडे येते आणि म्हणते की दादा, मला हे लग्न मान्य आहे. सूर्या खूप खुश होतो. सूर्याला वाटतं की आपली बहीण एवढी कशी तयार झाली, म्हणून ती सांगते. सूर्या म्हणतो की हो, तुझं चांगलंच होईल, डॅडींसारखा देवमाणूस तुला तुझा सासरा म्हणून मिळतोय. इकडे काजूपुडाने तुळजाला सगळं सत्य सांगून तुळजाला लग्न मोडण्यासाठी आणलेलं असतं, पण जेव्हा तेजू होकार देते तेव्हा ते तुळजा पोहोचते. तुळजा अडवण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत तेजूने होकार दिलेला असतो. तेजू आपल्या रूममध्ये येऊन बसते. सूर्या खुश होतो की ह्या दोघांचा सुद्धा लग्नाला होकार आहे. तेव्हा तो म्हणतो की हो आला. तेजू बसलेली असते. तुळजा लगेच तिच्या रूममध्ये धावत जाते आणि म्हणते की अगं तेजू, तू काय केलंस हे? हे घाई गडबडीत निर्णय घ्यायचा वेळ नाही आहे, तुझा पूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे, तू हे काय करून बसली आहेस? तुला माहीत आहे ना शत्रू काय मुलगा आहे आणि कशा थराला जाऊ शकतो? तेजू म्हणते की हो माहीत आहे, पण मला माझ्या दादाच्या आयुष्यापेक्षा दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आहे. तेजू म्हणते की तुला काय, तुळजा म्हणते की तुला काय म्हणायचं आहे तेजू? तेजू म्हणते की आज जर माझं लग्न झालं नाही तर दादा त्याच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल आणि मला माझ्या दादाच्या जीवापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही आहे, अगदी माझं आयुष्यसुद्धा. तेजूला कळतं की काहीतरी गडबड आहे, म्हणून ती पटकन सूर्याशी बोलण्यासाठी जाते. सूर्या बाहेर मामांशी बोलत बसलेला असतो. तो लग्नाची तयारी करण्यासाठी म्हणून जातो. तेवढ्यात तुळजा त्याला म्हणते की सूर्या, मला तुझ्याशी आत्ताच्या आत्ता बोलायचं आहे महत्त्वाच्या विषयावर, चल आतमध्ये. म्हणून तो आतमध्ये घेऊन जातो. मामा म्हणतो की जावा जावा बोला, मी आहे बाहेर काम करतो. इकडे डॅडी आणि शत्रूला लग्नाचा होकार कळालेला असतो. शत्रू खूप खुश असतो. तेव्हा ते म्हणतात की डॅडी, झालं बरं का आपला प्लॅन?
त्यांच्याकडे बघत बसतात. डॅडी रागाने म्हणतात की अहो बघताय काय, आपल्या मुलगाला लग्नासाठी तयार करा, जावा शत्रूचा अवतार बदला म्हणून ते दोघं आपल्या रूममध्ये त्याला घेऊन जातात. सूर्याला तुळजा आतमध्ये घेऊन गेल्यानंतर बोलते की अरे सूर्या, तुला कळतंय का तू काय बोलतोयस, तुला माहीत आहे ना सूर्या शत्रू कसा मुलगा आहे? तेव्हा सूर्या म्हणतो की हो अगं माहीत आहे मला शत्रू कसा मुलगा आहे, माझ्यासमोरच तर तो लहानाचा मोठा झाला आहे. तेव्हा तुळजा म्हणते की मग तरीसुद्धा तू त्याच्याशी लग्न का लावून देतोय? तेव्हा सूर्या म्हणतो की अगं शत्रू इतकाही काय वाईट नाही, त्याच्या मनात आमच्या दोघांबद्दल गैरसमज होते आणि ते दूर झालेत, आता आमच्या दोघांचं नातं चांगलं आहे, शत्रू तसा चांगला मुलगा आहे गं, असं म्हणून तो तुळजाला सांगतो. तुळजा स्वतःच्याच मनाशी बोलते की सूर्या, तुझ्या जेव्हा डोळ्यावरची पट्टी उघडेल तेव्हा तुझ्यासमोर खूप मोठा धक्का बसेल, तुला लवकरात लवकर यातून सावरायला पाहिजे, तुला तुझ्या डोळ्यावरची पट्टी काढायला पाहिजे, असं तुळजा मनातच बोलत असते. इथे लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सूर्या स्वतः शत्रू आणि तेजूचं लग्न लावून देतो. तुळजा अडवण्याचा प्रयत्न करत असते पण काही झालं तरी त्या दोघांचं लग्न होऊन जातं. सूर्या स्वतः तिची विदाई करून टाकतो. हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.